आज अक्लूजमध्ये मध्ये माझ्या एक घरातला विवाह सोहळा होता आणि त्यासाठी आलो होतो आणि मोहिते पाटील घराण्याशी हे फार जुने ऋणानुबंध आहेत आणि त्यासाठी विजयदादांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो होतो मी लग्न सोहळ्यासाठी आलो दुसरी लवकरच होईल काही घडामोडी होत आहेत त्या घडामोडी पूर्ण झाल्या की दुसरी आधी जाहीर होईल अजित पवार म्हणतात की डायलॉग बाजूमध्ये अमोल केली त्यांनी खूप मोठे नेते आहेत आणि त्यांच्याविषयी मी वेगळं भाष्य करण्याची काही आवश्यकता नाही जे काही आहे ते मी निष्ठेने एका जागी आहे हे मायबाप जनता बघते आणि जनता त्याचं फळ देईल प्रकाश आंबेडकर त्यांनी जागेवर उमेदवार मी त्यांची अजून प्रेस कॉन्फरन्स बघितल्यानं मी प्रवासातच होतो त्यामुळे त्यांनी नेमकं काय म्हटलं ते तपशीलवार पाहायला पाहायला लागेल मला असं वाटतं की आदरणीय बाळासाहेबांनी जी भूमिका मांडली होती देशातल्या संविधानाच्या विषयी आणि संविधान वाचवण्याच्या दृष्टीनं जी भूमिका मांडली होती ती या पुढील काळातही एक समन्वयाची भूमिका ही नक्कीच घेतली जाईल कारण ही भूमिका कुठल्या पक्षाच्या स्वार्थाची नाही ही देशाच्या हिताची आहे याच पद्धतीची भूमिका या पुढील काळात घेतली जाईल अशी अपेक्षा कायम बाळगला हरकत नाही महादेव जनकम उमेदवार जाहीर होताना तरी पुन्हा माहिती गेले अशी जाहीर झाली होती असं माझ्या कानावर नाहीये जाहीर निश्चित झालं होतं असं माझ्या कानावर कुठलीही बातमी नाहीये तर ती आता आपला नवीन उमेदवार कोण असणार आहे मला वाटतं येत्या काळात ही गोष्ट समोर येईल आणि दुसरी यादी जाहीर झाली <laughs> की हा सस्पेंस सुद्धा हटेल की जस्ट वेट अँड वॉच <laughs> जस्ट वेट अँड वॉच ही भावना सर्वसामान्य जनतेची आहे सर्वसामान्य लोकांचं हे म्हणणं आहे की या संघर्षाच्या काळात आदरणीय पवार साहेब ज्या धडाडीनं जे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत आहेत की महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी ही आ, हातात असावी अशी अनेक कार्यकर्त्यांनी मी अकलूजमध्ये आल्यानंतर एक इच्छा बोलून दाखवली तुझ्या स्वीट अँड वॉचपूर्वीच खरंतर त्यानंतर लगेच काय नक्की चर्चा मी सांगितलं मी विवाह सोहळ्यासाठी आलेलो आहे आणि यामध्ये हा काही राजकीय दौरा नव्हता त्यावर भाष्य करणं उचित नाही জাস <laughs> জগা <laughs>